तुम्ही नावझ्याला चला.
चला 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 तुम्ही नावझ्याला चला. हो.
काय रे भाऊ, कालपासनं पोटात फार दुखत, काय करावा ना त्याच समजणी.
तू चिकन मटन हासडला असणार, दुसरं काय?
अरे भाऊ, कालचा तर उपवास होता, शुद्ध शाकाहारी भाजी खाले तरी पण पोटात दुख.
काय बोलतो? शुद्ध शाकाहारी तरी पोटात दुखतं?
हो ना हो, काय करा समज.
मग ह्याच्यासाठी काय उपाय असेल?
अरे ह्याच्यासाठी साधा उपाय आहे.
कोणता?
अरे ह्या माणसाने जी भाजी खाल्ली ना, त्या भाजीला प्रचंड रासायनिक खतं मारलेली असतील आणि औषध फवारणी केलेली असेल.
हा, काय सांगता?
आजकाल तुम्हाला माहिती आहे का, दुधीसारखी भाजी वाढवण्यासाठी इंजेक्शन पण मारतात आणि असली भाजी खाल्ल्याने अशी परिस्थिती होते. ह्या भाज्या खाल्ल्याने आपलं लिव्हर खराब होऊ शकते, किडनी खराब होऊ शकते.
मग याच्यावर उपाय काय करायचा?
याच्यावर उपाय सोपा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराच्या अवतीभोवती शिल्लक जागा आहे आणि आपल्याकडे पाणी पण पुष्कळ आहे.
हा,
त्या पाण्यावरती आपण सुंदर अशी परसबाग लावूया.
ती कशी?
वांगी, टोमॅटो यासारखी परसबाग जर सुंदर लावली तर आपल्याला ताजी भाजी खायला मिळेल, बिना खताची, सेंद्रिय शेतीची, आणि आपल्या पोटातही दुखणार नाही आणि पैसेही वाचतील.
बरोबर, हे मात्र पटलं.
बरोबर.
लावूया लावूया
लावूया लावूया
लावूया लावूया
लावूया लावूया,
चला सांडपाण्यावरती परस बाग लावूया.
चला सांडपाण्यावरती परसबाग लावूया.
कांदा मुळा आणि टॅमॅटो ताजी भाजी खाऊया.
कांदा मुळा आणि टोमॅटो ताजी भाजी खाऊया.
लावूया लावूया.
लावूया लावूया.